अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला नेहमीच वाटत असतं की माझ्याकडे पैसा असावा, माझ्या घरामध्ये चहू बाजूने धन येत राहावं, माझ्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीकडे बक्कळ पैसा असावा. पैसा येण्यासाठी, धन प्राप्त करण्यासाठी आपण सगळ्या गोष्टी करतो. आपण रात्रंदिवस मेहनत करतो, उपाय करतो, सेवा करतो, असंख्य गोष्टी करतो. मात्र तरीही बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसा येत नाही. आपण म्हणतो की हे 18 विश्व दारिद्र्य संपत नाहीये, माझ्याच घरची गरिबी संपत नाहीये, लक्ष्मी माझ्याकडेच रुसलीये. आपल्याच शेजारचा, पाजारचा किंवा आपल्या जवळचा एखादा मित्र असतो, तो सुद्धा आपल्यासारखाच गरीब असतो. त्याची आणि आपली अवस्था एकच असते. पण आपण कालांतराने बघतो त्याची तरी काहीतरी प्रगती होत आहे, त्याची तरी सुधारणा होत आहे, त्याची म्हणजे त्याच्याकडे तरी पैसा येत आहे किंवा त्या पैशाने तो काहीतरी गोष्टी घेत आहे, पण आपलं काहीच नाही. बऱ्याच वेळा पैसा येतच नाही, आलाच तर तो टिकतच नाही, कुठल्या कारणाने कुठून निघून जातो ते कळतच नाही. कितीही प्रयत्न केले तरी दारिद्र्य काही संपत नाही, गरिबी काही कमी होत नाही. लक्षात ठेवा, हे तुमच्यासोबत तेव्हाच घडते जेव्हा राहू तुम्हाला त्रास देत असतो. आता तुम्ही कितीही म्हटलात की राहू वाईट असेल, राहू घाण असेल, कारण राहू ग्रह हा वाईटच ग्रह मानला जातो. तो कितीही वाईट असला तरी पैसे देणारा, धन देणारा, आपली सुधारणा करणारा, यश देणारा, प्रगती करणारा जर कुठला प्रभावी गुरु असेल तर तो कुठला ग्रह असेल तर तो म्हणजे राहू ग्रह. जेव्हा राहू खूप कमकुवत असतो, अस्थिर असतो, तेव्हा दारिद्र्य संपत नाही, गरिबी कमी होत नाही. पण जेव्हा राहू मजबूत असतो तेव्हा आपल्याकडं पैसा येणं हे कमी होत नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच धनप्राप्तीसाठी, राहूला मजबूत करण्यासाठी, आपल्या आर्थिक समस्या दूर करण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय कुठल्याही शुक्रवारी करायचा आहे, कारण शुक्रवार हा शुक्र ग्रहाशी निगडीत आहे आणि शुक्रवारच्या दिवशी केलेल्या उपायाने शुक्रग्रह मजबूत होतो. शुक्रग्रह हा धनप्राप्ती करण्यासाठी, आपल्या ऐश्वर्यात वाढ करण्यासाठी, पैसा मिळवण्यासाठी आणि आर्थिक चणचण कमी करण्यासाठी शुक्रग्रह हा अत्यंत प्रभावी मानला जातो. म्हणून शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला दुकानातून, बाजारातून एक छान काडेपेटी, ज्याला आपण मॅचेस असे म्हणतो, ही मॅचेस किंवा ही काडेपेटी आपल्या घरी आणायची आहे. बघा, सगळ्यात अगोदर मी तुम्हाला उपाय सांगते आणि त्याच्यानंतर हे का करतोय तेही सांगते. मॅचेस घरी आणल्यानंतर पूर्ण गच्च भरलेली जी मॅचेस आहे त्यातल्या काही काड्या काढायच्या.
काही काड्या काढायच्या, मॅचेस थोडी अर्धी करायची. लाल रंगाचं एक कागद घ्यायचं, कापड घेतला छोटं तरी चालेल, अत्यंत छोटंसं कापड, कापड किंवा कागद घ्यायचं. हा कागद देवघराच्या समोर ठेवायचा. आपले जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर हा कागद ठेवायचा आणि त्या कागदावर किंवा कापड घेतलं असेल तर त्याच्यावरती एक लवंग ठेवायची, फक्त एकच एक लवंग ठेवायची. लवंगेवरती थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या, देवघरात लावलेला दिवा ओवाळायचा, उदबत्ती ओवाळून घ्यायची आणि ही लवंग त्या कापडात किंवा कागदामध्ये छान बांधायची. ही लवंग त्या कागदात किंवा कापडात बांधल्यानंतर आपल्या उजव्या हातात घ्यायची. त्या लवंगेमध्ये आपली आर्थिक समस्या दूर करण्यासाठी, पैसा येण्यासाठी आणि नेहमीच आपली प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायची. त्याच्यानंतर जो मंत्र सांगतीये तो मंत्र 51 वेळा म्हणायचा. बघा, मंत्र आहे ओम ह्रीम, ओम ह्रीम राहुय, ओम ह्रीम राहुय स्वाहा, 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 ओम ह्रीम राहुय स्वाहा. हा जो मंत्र आहे हा मंत्र 51 वेळा म्हणायचा. हा मंत्र म्हटल्यानंतर ही लवंग जी आहे ती त्या काडीपेटीत म्हणजे मॅचेसमध्ये ठेवायची आणि ही जी मॅचेस आहे ती बंद करायची. ठीक आहे, व्यवस्थित बंद करायची. आता ही मॅचेस एखाद्या लाल रंगाच्या, पिवळ्या रंगाच्या, हिरव्या किंवा सफेद रंगाच्या कापडात घट्ट बांधायची आणि ही मॅचेस जी आहे, जी आपण कापडात बांधलेली आहे, ते आपल्या घरात गुप्त ठेवायची. जिथून ती काढायची नाही, जिला हात लावायचा नाही, जोपर्यंत तुम्हाला तुमच्या आयुष्यात, तुमच्या घरात हवं तितकं धन येत नाही आहे, तुम्हाला हवी तितकी धनप्राप्ती होत नाही आहे, पैशांच्या समस्या सुटत नाही आहे, कर्जातून मुक्तता मिळत नाही आहे, तोपर्यंत ही मॅचेस अजिबात तिथून हलवायची नाही. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की हा उपाय केला आणि आज मला धन प्राप्त झालेलं आहे, या उपायाने माझ्याकडे ऐश्वर आलेलं आहे, हा उपाय केला आणि कर्जातून मुक्तता झाली, हा उपाय केला आणि माझं जे काही येणं होतं ते आलेलं आहे, त्या दिवशी काय करायचं, जिथे ही काडीपेटी मॅचेस ठेवलेली आहे तिथून काढायची, तिथून ही काडीपेटी काढायची, त्यामध्ये घातलेली जी लवंग आहे ती देवघरात लावलेला जो दिवा असेल त्या दिव्यात घालायची आणि ही काडीपेटी जी आहे ही तुम्ही वापरू शकता. म्हणजे रोज आपण दिवा वगैरे लावायला वापरतो त्यामध्ये तुम्ही वापरू शकता किंवा मग घरामध्ये तुम्ही ती एखाद्या कानाकोपऱ्यात ठेवू शकता, चालेल. बघा, जी मॅचेस काडीपेटी असते त्या काडीपेटीतील ज्या काड्या असतात त्याला दारुगोळा असतो, सगळ्यांनाच माहिती आहे. आणि हा दारुगोळा आपण घासतो त्या मॅचेसवर तेव्हा त्यामधून अग्नी येते. दारुगोळ्याचा संबंध हा राहुग्रहाशी आहे. दारुगोळा हा राहुग्रहाशी संबंधित आहे. जेव्हा तुम्ही राहूसोबत, म्हणजे ह्या काडीमध्ये राहुग्रहाचा वास आहे, जेव्हा या राहूसोबत तुम्ही लवंग ठेवता. लवंगामध्ये माता लक्ष्मीचा वास आहे. राहू ग्रहाशी माता लक्ष्मीचा जेव्हा संबंध येतो तेव्हा धन आकर्षित होते, पैसा यायला लागतो, आर्थिक समस्या सुटायला लागते, गरिबी दूर होते, दारिद्र्य संपत जाते. बघा, जेव्हा तुम्ही ही लवंग त्या काडीमध्ये ठेवता आणि ही गुप्त करून तुमच्या घरामध्ये जेव्हा ठेवता तेव्हा राहू तुम्हाला साथ द्यायला लागतो, राहू मजबूत व्हायला लागतो. जेव्हा राहू साथ देतो, जेव्हा राहू ग्रह मजबूत होतो तेव्हा आपोआप दारिद्र्याचा वास, दारिद्र्याचा सास हा आपल्या आयुष्यातून कमी व्हायला लागतो, ज्यामुळे पैसा येत जातो, आर्थिक चणचण कमी होते आणि जे काही आपलं पैशांसंबंधित कामं अडलेली असतात तर तीही पूर्ण होतात. मी स्वतः उपाय केलेला आहे, तुम्ही सुद्धा करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. खूप साधा सोपा उपाय आहे, समजू नका की असं काही घडतं का. हवं असेल तर एकदा चेक करा, एकदा करा. 3 दिवसात तुम्हाला अनुभव नाही आला तर तुम्ही मला स्वतः सांगा.